पुसद शहरातील वसंतनगरमध्ये घरात धाड टाकून 2 लाख रुपयांचा गुटखा केला जप्त, 2 आरोपी अटक. RCB पथक क्रमांक 1 ची कारवाई. पुसद शहरातील वसंतनगर येथील उर्दू शाळा क्रमांक 3 जवळील एका घरात प्रतिबंधित सुगंधित गुटखा विक्रीसाठी साठवणूक करून ठेवण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर घरात धाड टाकून मोठा गुटखा साठा जप्त करून 2 आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. गुरुवार दिनांक 24 एप्रिल 2025 रोजीच्या दुपारी 3 वाजताच्या सुमारास RCB पथक क्रमांक 1 ने ही कारवाई केली. RCB पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे ही धाड टाकण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या देखरेखीखाली पार पडली. सदर धाडीत हकीमुद्दीन करीमुद्दीन वय 35 वर्ष व शेख मुख्तार शेख रशीद वय 27 वर्ष, दोघेही राहणार वसंतनगर यांना अटक करण्यात आली आहे. हकीमुद्दीन याच्या घरातून एकूण 1,91,496 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई RCB पथक क्रमांक 1 चे अंमलदार अभिजित सांगळे, उमेश राठोड, नरेश नरवाडे, पराग गिरनाळे, राहुल मडावी व संदली चहांदे यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली. पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्री करणाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणले आहे.